नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. झालं उरकलं दाजीचं. काय होतं माहिती आहे का, आता ही कामं बिझनेसची कामं असल्यामुळं उशीरपर्यंत जागतोच ना आपण. सकाळची सूद नाही होत लवकर, मग काय बळच उठावं लागतंय ना. सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही काय भावानं बहिण चिया करतो जरा पियाला. आता सध्याच्या कसं आहे, लोड जास्त वाढलाय ना, त्याच्यामुळं जास्त दोनच माणसं ना, आत बायला दोनच माणसं बिझनेसला. पण आता कसं आहे, जसा जसा अनुभव येईन आपल्याला, जसं जसं आपण बिझनेसमध्ये चांगल्या पद्धतीने पाय राहू तसं तसा जरा आपल्याला जरा कसं त्रास कमी होईल. पण आता सध्याच्याला अनुभव नसल्यामुळं काय आहे, धावपळ म्हणजे असं ही होतं ना, असं बुचकाळ्यावानी होतं, कोणचं करावं आणि कोणचं नाही, कोणचं करावं आणि कोणचं नाही, असं होतं ना ते. काय रात्री स्वयंपाक तर लय भारी केलता, मसाला तर लय भारी झालाय, एक नंबरच कारण होतं बरं का मसाल्याचं. चालूच आहे. काय नाही, साखर बुकनी टाकून ठेवली याच्यात. रात्री लय टाइम झाला. मसाला आहे ना, मसाला भाजायला, ती मसाला भाजायलाच म्हणतोय, मिरची भाजायला, हळकुंड भाजायला, ती लसूण नीट करायला, परत धन भाजायचं, ते सगळं एकत्र करून सगळं पिशव्यात भरायला लय तर म्हणजे लय टाइम. मग त्याच्याकरताच काय माहिती आहे बाबा, यारवाळीच काल लवकर आपण 6, 7, 7:30 वाजताच काल जेवण केलं. नाही तर काय होतं माहिती आहे का, या कामाच्या याच्यात आहे ना जेवण सगळं मिळत नाही. तुम्ही तर बघितले आता जवळजवळ 8 दिवस झाला, 8 दिवस होऊन गेलं, म्हणजे अहो जेवाय सगळं मिळत नाही. ही जी स्वतःचा बिझनेस आहे ना, स्वतःचा बिझनेस मध्ये आहे ना माणूस आहे ना, जेवत सकट नाही.
उरकायसाठी. पण चला जाऊ द्या, कसं आहे भावानं बहिण, आपलीच प्रगती होती काय आहे का नाही? हा, आणि त्यात कसं आहे, आपल्या भावा बहिणींनी भरपूर असं सपोर्ट केलेला आहे, त्याच्यामुळं खूपच आनंद. आणि आपला म्हणजे बिझनेस बी चांगला जोरदार, चांगला जोरदार जोरदार चाललाय जोरदार. तर सगळ्यांनी भावानं बहिण काय होतंय माहिती का, आता दाजीला काय स्क्रीनवर नंबर द्यायला सगळं टाइम मिळाला, पण मी तरी बी आता तुम्हाला सांगतो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे ना आपण नंबर देत असतो, स्क्रीनवरच आपला नंबर असतात, तरी बी आपण सांगतो परत प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतो की 9822208582 नक्कीच या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज टाका, ऑर्डर करा. आपला जरी आता काय होतं कामात आपण काही वेळेस असतो नसतो आणि फोन उचलायला जमत नाही, म्हणूनच भावानं बहिण आहे ना पटशिरी नंबर डायल करायचा 9822208582 आणि मसाल्याला ऑर्डर करायची. आता जेवढं बी आपण ऑर्डर केलं ना आतापर्यंत मसाल्याच्या, तेवढ्यांचा बी रिझल्ट एकच नंबर आलेला, एकच नंबर क्वालिटी आपली एकच नंबर. तर कसं आहे बाबा बहीण माहिती का, आपण म्हणजे मसाला गावरान पद्धतीने सगळं गावरान मटेरियल क्वालिटी द्यायची ना बाबा बहीण ना, तर क्वालिटी द्यायची, गावरान मटेरियल सगळं वापरायचं. तर आपण घरगुती तुम्ही बघता पहिल्यापासून घरगुती आपण मसाला वापरतो, तुमची पूनमताई करून आणते मसाला, तोच मसाला आज आपल्या भावा बहिणींना देणार, त्यात काय बदल फिदल करणार नाही. कारण कसं आहे भावा बहीण आपल्याला गिराईक सांभाळायचे, काय म्हणायचे तुम्हाला दाजीला आणि तुमच्या पूनमताईला गिराईक सांभाळायचंय, आपल्या भावा बहिणीला क्वालिटी द्यायची. भलं त्याच्यात आपल्याला मी काय म्हणतो इन्कम थोडी का व्हायना पण क्वालिटी द्यायची असं ठरलेली आहे. आणि हेच कंटिन्यू आपलं आता आपलं कसं आहे भावा बहिण, ह्योच बिझनेस राहिला, कंटिन्यू बिझनेस राहिला ह्योच आपला. आता कसं आहे उन्हाळ्यात जरा मिरच्या वाळत नाहीत ना, सुकत्यात, पण बघू त्यावेळेस आपण काहीतरी डोकं चालणार आहेत. आपल्या भावा बहिणींना म्हणजे मसाला आपण उपलब्ध करून ठेवणार आहेत. त्या टायमिंगला पावसाळ्यात मसाला फुटत नाही नाही काय नाही होत, त्यावेळेस आपण प्रयत्न तर करणार आहेत, बघू. कारण आता कसं आहे मसाला मिरची ही मिरची पावडर ही एक कसं आहे घरातलं म्हणजे आवश्यक वस्तू आहे, याच्याशिवाय काय पान डळत नाही. भाजी करायचं म्हणलं की लागतच मसाला हा लागतोच, हा म्हणजे बारमाही चालणार आहे, बारमाही म्हणजे कंटिन्यूच, त्याच्याशिवाय भाज्या होत नाहीत, कालवण होत नाही. आता आपल्याला म्हणजे काय होतं, आता एका ताईने इसूर मागितला होता, इसूर बी आपण बनवून देतो, असं काय नाही. 1 किलो आपण इसूर बनवून दिला होता मागच्या वेळेस. मग ती कशासाठी लागतं, मटणाच्या भाज्या असतात ना, मटणाचे कालवण असतात, त्याच्यात वापरला जातो इसूर स्पेशल.
एकच नंबर. आणि दुसरं म्हणजे आपला घरगुती गावरान मसाला, ह्यो बी एकच नंबर. तुम्ही मटणात टाका, कुठल्या बी याच्यात टाका, फक्त हिरव्या भाज्याचे सोडून सगळ्या भाज्यात तुम्ही टोटल हे मसाला वापरू शकता. आता दुसरं म्हणजे काय, आपल्याला काळा मसाला भरपूर भाऊ बहीण मागतात बरं का. काळा मसाला, काळा मसाला काय असतं की कांदा भाजून टाकतात त्याच्यात. पण कसं आहे सध्याच्याला ह्यो आपल्याला लोड एवढा हँडल व्हायना ना, म्हणून तो आपण काळा मसाला ठेवलेला नाही. तर बघू आता कसं आहे, सुरुवात आहे भावान बहिणू, हळूहळू हळूहळू. आता हे कसं आहे, जंप बसायला म्हणजे हळूहळू आपला बिझनेस तर त्या पद्धतीने चांगला जोरदार चालला बरं का. आम्हाला बी नव्हतं वाटत एवढा जोरदार चलत म्हणून, पण चांगल्या पद्धतीने जोरदार चाललाय. तर ही काय भावानं बहिण, चहा पिऊन दाजीला जायचंय श्रीगोंद्याला तालुक्याला मिरची कुटायला. हे दिसतंय का कॅरेट मध्ये का इथं अलीकड ही दिसतंय गटुड, ही मिरची फिरची सगळं बांधून ठेवलंय मी. अजून आपल्याला पिशवीत घेऊन जायचंय आपल्याला, अजून ती बघायचंय त्याच्याकडे मसाला फिसाला सगळी तयारी करून ठेवलेली बघा. बरं चला बाबा बहिण, चहा प्यायला, चहा प्यायला फुलपात्र घेतो बाबा, चहा प्यायला. काय आहे माहिती का, आता श्रीगोंद्याहून तालुक्याहून दाजीला किती वाजते ती काय सांगता येत नाही भावाला बहिण. म्हणूनच आपलं काय आहे, एखादं बिस्किट चहा म्हणलं आयो हो का भावानं बहिण, तुमच्या बोलण्याच्या नादात राहू ही राहिलं ना राहू, आलंच टाकायचं राहिलं. काय देणार नाही राहत राहू गणगणित. आता लवकर माघारी यायचंय, पोरीला आणायला जायचंय, एक व्हायलाच आहे का? हा दोन्ही पोरीला पिशव्या बिराड आख. बरं बघू आता मीच कवाशी येतोय काय माहित तालुक्याहून. उशीर तर झालाय, निघायचंय मला, पटशीर गेलं. चहा तर झालाय, आलं तर टाकलं मागून. झालाय चहा. या या येऊ. चला या चहा प्यायला बाबा म्हणलं, चहा प्यायला या. हे काय मसाला काल आहे ना बांधून ठेवलाय बघा मसाला, कुटायला झाला. बरं त्याच्या आधी काय आहे, आधी चहा पितो बाबा ना बहिण, आणि मग ती बघू पिशव्यात भरायचं आहे अजून सगळं सारा मग काढून. हे काय लसूण, लसूण खोबरं. ही काय झालं वर कॅरेट मध्ये ठेवलं नाही, लय मुंग्या झाल्यात आपल्या इथं. मुंग्या तर काय बोलायचंच नाही ना. आणि मुंग्या म्हणतात ते तसल्या अंड्यावरच्या मुंग्या घरात असलेलं चांगलं असतं, त्याच्यामुळे आम्ही काय करीत बी नाहीत मग त्यांना काय नाही काय नाही काय आहेत घरात जा होत्यात. मग आता काय करायचं.
8 वाजले की उन्हात चालू होते बाबा, लगेच बोलायचंच नाही. हे पटसरी उरकणार आहे भावानं बहिण चहा प्यायचं. मी काय लय काय गडबड नाही कामावर. पिशवीने भरायचं, मग निघायचं आपलं लगेच. जलद जलद उरकणार आहे. तर भावानं बहिण, आज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर सगळ्या आपल्या भावा बहिणीला हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा सगळ्यांना, दाजीकडून आणि दाजी या सहपरिवाराकडून. गरम आहे चहा. आता ही काय माहिती आहे का बाबा, म्हणजे एका पिशवीत काय जाणार नाही. ठीक आहे, एका पिशवीत जाणार नाही. काय मोठी पिशवी काय बारकीच आहे. अरे अरे, एकाच पिशवीत बसलं का काय? हा, इथं बसत बी नाही. बरं जाऊ द्या, ही बारकी मिरची याच्यात खाली लाग होय. ते सेपरेटच एका ते काय त्या पिशवीत घ्यावं लागणार आहे आता.
चहा गार झाले आपल्याला नाही जमत बाबा, गरम भारी लागतो. आयो. भरली पिशवी. आता या पिशवीत अजून जमलं. झालं, थोडा चहा राहिला भावानं बहिणीला, लगेच निघायचं आपल्याला पाटशी. चला मग, बाय बाय सगळ्यांना. नक्कीच भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता काय झालंय भावांनो बहिणी, तुम्हाला तर बघताय तुम्ही, आता सध्याच्याला या बिझनेसमध्ये गुंतल्यामुळं आपलं काय रेग्युलरमध्ये व्हिडिओ येत नाही, टायमिंगच नाही राहिला व्हिडिओचा. त्याच्यामुळं आहे ना, माफी असावी दाजीची. तर शक्यतो आहे ना टायमिंगला आता दाजी व्हिडिओ अपलोड करणार सकाळचं सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. आता इथून मागं मस कसं आहे, कामाला जात होतो, घरी होतो, पण आपल्याला वेळ मिळत होता. पण आता हे आपल्या घरच्याच बिझनेसमध्ये असल्यामुळं कसं आहे, वेळ मिळत नाही. बरं असू द्या, जाऊ द्या, घ्या सांभाळून दाजीला. चला मग, बाय बाय सगळ्यांना. निघालो दाजी तालुक्याला.